नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या दोन योजना बंद झाल्या आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. दोन योजना कोणत्या बंद झाल्या संपूर्ण माहिती तो मित्रांनो, हे महाराष्ट्र शासनाचं ऑफिशियल जे पत्रक आहे तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. महाराष्ट्र शासन उद्योग ऊर्जा कामगार खनिज विभाग महात्मा रोड महात्मा राजगुरू चौक मंत्रालय मुंबई यातून हे पत्र निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं लेबरचं हे इथं वेबसाईट पण दिलेलं आहे, याच्यावरती हे लेबरच्या याच्यावरतूनच हे इथं आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी बांधकाम कामगार मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो बघूया मित्रांनो, सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या हा इथून हा पत्रक निघालेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, विषय काय आहे नेमका? विषय म्हणजे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार इतर कल्याणकारी मंडळामार्फत गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख रुपये जे अर्थसहाय्य आणि प्रसूती लाभाकरता देण्यात येणारे अर्थसहाय्य त्या योजना बंद करण्याबाबतचा हा महत्त्वाचा जे पत्रक आहे तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. इथं संदर्भ सुद्धा दिलेला आहे. सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे हे पत्रक इथं निघालेलं आहे. तुम्ही संपूर्ण माहिती इथं घेऊया मित्रांनो. हा अर्ज सुद्धा करण्यात आला होता, कारण की बघू शकता मित्रांनो इथं महोदय काय सांगतात मित्रांनो, विषयाधीन प्रकरणी महाराष्ट्रातील इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे नोंदणीकृत बांधकाम कामगारांकरिता राबवण्यात येणाऱ्या ज्या असलेल्या कल्याणकारी योजनांपैकी गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लक्ष अर्थसहाय्य मिळते आणि प्रसूतीसाठी लाभाकरिता देण्यात येणारे अर्थसहाय्य नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये आणि शस्त्रक्रिये द्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये म्हणजे सिझेरियनसाठी 20,000 रुपये, नॉर्मल डिलिव्हरीसाठी असं 15,000 रुपये इथं अर्थसहाय्य मिळत होते. आता एवढे आर्थिक सहाय्य जे आहे या दोन आरोग्य विषयक योजना बंद करण्याबाबतचा प्रस्ताव जो आहे मंत्री कामगार तथा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे मुंबई यांच्या शिफारशीसह मंडळाने शासनात मान्यतेस्तव सादर केला आहे. त्यास अनुसरून तसं मित्रांनो सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या त्यांच्या दिनांक 14/7/2025 रोजीच्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या विषयाधीन प्रकरणी दिलेल्या शासन मान्यतेस अनुसरून पुढील आवश्यक ती कारवाई करावी असे कार्यकारी अधिकारी तसेच बांधकाम कामगार इमारतीचे जे आहे तर मुंबई यांच्या स्तरावरून करण्यात यावी अशी इथे मागणी करण्यात आली. ही बातमी खूप वाईट झाली मित्रांनो, कारण की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे दोन योजना हा सरळ सरळ बंद करण्याचं पत्रक आहे आणि हा अर्ज आहे. आता हे असं तर जे H01 म्हणजे जे सिझरिनसाठी मिळते महिलांसाठी, ते सुद्धा आता बंद झालेले आहे. त्याचं ऑप्शन सरकारने 6 महिन्यापासून काढून टाकलेलं आहे, कारण की अर्जसुद्धा करता येत नाही. ही खरंच योजना बंद झालेली आहे. खूप महत्त्वाची योजना होती आणि जे अर्थसहाय्य होतं ते बंद झालेले आहे. हे महत्त्वाची बातमी म्हणजे जवळचे कामगार मित्रांना पाठवा आणि त्यांना हा संदेश द्या की या योजना बंद झालेली आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळते. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया भेटूया नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.